शांत त्याच्या मार्गाने सोलापूर मधल्या पत्रकार मध्ये आपण जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये आपण जे काय भावना व्यक्त केल्या त्याच्याबद्दल आम्ही अर्थ करण्यासाठी आलो असता आम्हाला आता अडविण्यात आलं पत्रकारांना आम्हाला बैठक दिले नाही राज ठाकरे आले राज ठाकरे जमत नाही त्यांना काय म्हणाले तुम्हाला त्यांनी काय सांगितलं मी तुम्हाला भेटतो पण या काठीवर तिथे घोषणा द्यायच्या ना त्या घोषणा आमच्या मराठीच्या येत्या आमच्या जरंग्या आम्ही भेटणार आम्ही घोषणा देणार